Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वादळी वाऱ्यासह पावसाने पुनद खोऱ्याला झोडपले. घरांची पत्रे कौले उडून शेती पिकांसह शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. गेल्या दोन दिवसांपासून कळवण तालुक्याच्या पश्चिम भागातील पुनद खोऱ्यावर निसर्गाचा कहर ओसंडून वाहत आहे. दिनांक सहा आणि सात मे रोजी तालुक्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. या अनपेक्षित हवामान बदलामुळे आदिवासी वस्तीतील अनेक घरांची पत्रे आणि कौले उडून गेल्याने मोठे नुकसान झाले. या वादळी वाऱ्यामुळे कांदा, बाजरी, मिरची, कोबी, कोथिंबीर आदी शेतीपिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. बंधारपाडा, उमरगव्हाण आणि त्यास लागून असलेल्या गावांमध्ये पावसाचा जोर अधिक जाणवला. या आपत्तीत बळीराजा पुरता हवालदिल झाला असून उभ्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांची आर्थिक गणिते कोलमडली आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसेच हवामानातील सातत्याने होणाऱ्या बदलांमुळे ग्रामीण भागात वेळीच सूचना मिळाव्यात यासाठी प्रशासनाने योग्य उपाययोजना करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
काय?
अ, दिलीप उत्तम पवार, भोवती पुनदनगर.
राहणार कुठले आपण? काल वादळ आणि पाऊस जोरात होता, त्याच्यामुळं काय तुमच्या गावाला नुकसान झालेलं आहे का?
बरेच नुकसान झाले. ते घराचे पत्रे उडाले आणि हे धान्य माझ्या भिजलं. वीस वीस एक पोते बाजरी, अ, तान काते, भात ते समजा भिजलं. हे पत्रे फु फुटले काही. बऱ्याच आमच्या गावामध्ये बरेच नुकसान झाले कालच्या.
नेम नेमकं कशी नुकसान झालेलं आहे?
पत पत्रे उडून गेले, पत्रे बाकीचे फुटून गेले फुटून गेले, धान्य भिजलं आणि बरंच काहीतरी वेगवेगळे काते झाले. पंचनामा क करून आणि लवकरच शासनाने दखल घ्यायला पाहिजे. आम्ही जे नुकसान झाले ते शासनाकडून मार्फत देण्यात यावी. अ,
काय?
भावराव लहानू महाजन, बंधारपाडा.
राहणार कुठले आपण? काय घडलं नेमकं?
नेमकी अशा घडला तर पाऊस सुटना, वादळ पकी सुटणे, तेवाडा आम्ही दोनच माणसं होतात घरी. आम्ही दपलून ती पळायला गेलो तर तो पत्थरच माझ्या अंगावर पडणार.
म्हणजे वादळ सुटल्यामुळे तुमचं घराचे पत्रे उडाले, ते ते पत्थर पडून तुम्हाला लागलेलं आहे का?
हां, पत्थर पडी लागला मला.
आपला सरासरी किती नुकसान झालेलं आहे तरी?
तरी जवळजवळ पंधरा सोळा पत्थर फुटला आणि मार लागला, बिढार भिजला, धान्य भिजला, कांदा भिजणार.
आपल्याला शासनाकडून काय मागणी आहे?
मागणी आता अशी आहे आमची, ते दवाखान्यांना बी देवाला पाहिजे, काय हे पथरणा देवाला पाहिजे, हे कांदा कुंदा भिजणार तेच ना देवाला पाहिजे आपल्याला.
आपलं नाव काय?
किसन फतेसिंग बर्डे.
राहणार कुठले?
भोवती पुनतनगर.
काय घडलं नेमकं?
नेमकं असं घडलं, पावसाची चक्रीवादळ आली, त्याच्यामध्ये काहींचं घरा उसपटून घेतलं. माझं स्वतःचं घर पुढच्या बाजूहून असं भिंती होती, भिंतीवर लाकडी आमचं काम होतं ना, मिस्त्री काम, ते कुसवा वर उचलून ठेवलं होतं. आणि नंतर मग ते पाठीमागं झाड होता, ते झाड ते कलून आणि ते घरावरतीच पडले, कौला फुटले आणि पत्राही फुटले. पण आम्ही घाबरून गेलो आणि वादळ वाऱ्यामध्ये बाहेर पडता आलं नाही आम्हाला, तर भरपूर नुकसान झाले. माझं म्हणणं असं आहे, प्रत्येक अधिकाऱ्यांना जे आम्ही वंचित राहणारे माणसं पुनद खोऱ्याचे, पण असं करावं शासनाने त्या घरांचे जे नुकसानीचे पंचनामा करून आणि ते पुढे जाहीर करावं आणि ते आम्हाला नुकसान भरपाईची रक्कम आम्हाला मिळावं. काहींचं पत्रा उडाले, काहींचं घरं उद्ध्वस्त झाले, बरेचसे ठिकाणी असं अनेक प्रकरण घडत आहे. आताची घडीमध्ये आजच्या दिवशी, आज बुधवार आहे ना, तर ट्रॅक्टरची पलटी झाली.